तिथे आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांसाठी आणि प्रलंबित मागण्यांसाठी ulgulan long march ची सुरुवात 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता shahapur इथून करण्यात आली. हा long march 16 सप्टेंबर रोजी mantralaya वर धडकणार आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष luckybhau jadhav यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये राज्यातील विविध आदिवासी संघटनांचे जिल्हा आणि तालुकास्तरीय पदाधिकारी तसंच हजारो आदिवासी बांधव सहभागी झालेत. मोर्चा सुरू होण्यापूर्वी shahapur तहसीलदार आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. मोर्चा दरम्यान सरकारकडे एकूण 19 महत्त्वाच्या मागण्या या मांडल्या जाणार आहेत. दरम्यान या समाजाच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक 15 दिवसात घेणं ही एक त्यांची प्रमुख मागणी आहे. जात पडताळणी कायद्यात सुधारणा करा आणि समित्यांना पुनर्तपासणीचे अधिकार द्या. सरकारमधील 85,000 रिक्त जागांसाठी कृती योजना जाहीर करा. APMC आणि आरोग्य विभागातील 1541 पदांची तातडीनं भरती करा. बोगस जात प्रमाणपत्र रद्द करा. वैद्यकीय क्षेत्रातील बोगस उमेदवारांवर दंड लावून त्यांची पदवी रद्द करा आणि त्या जागी आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश द्या. dhangar आणि banjara समाजाची आदिवासी प्रवर्गातील घुसखोरी थांबवा. अशा काही प्रमुख मागण्या या समाजाच्या आहेत.